Amit Shah Nashik आणि कोल्हापूरमध्ये जाणार आहेत, तर पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतील. काल संभाजीनगरमधील बैठकीत महायुतीतील जागा वाटपासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे. तर विधानसभा निवडणुकांसंदर्भात शहा पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
जे होईल ते समन्वयाने, संमतीने आणि कुठलाही जे तुम्हाला वाटते तसं काही नाही. बैठक सकारात्मक झाली आहे, लवकरच आपल्याला निर्णय झालेला दिसेल.
जागेच्या संदर्भात कुठलाही वाद आमच्या आणि आमच्या मित्र पक्षात नाही आहे. समोपचारानं या सगळ्या चर्चा होत आहेत आणि ज्या टायमाला अंतिम जागा वाटप होईल त्यावेळेस आम्ही प्रेसमध्ये कोणती जागा कोण लढवल याचं जाहीर करू.
थोड़ा पीछे लो प्रवीण भाई, मोबाइल पीछे लो थोड़ा.
महायुती मिळून सगळ्या ज्या विदर्भाच्या जागा आहेत, 66 जागा, त्या लढणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की आजचा संदेशच आहे की महायुती म्हणून आम्ही लढणार आहोत आणि महायुती म्हणून आम्ही जिंकणार आहोत. आणि विदर्भातूनच जागा जास्तीत जास्त येतील, 45 पेक्षा जास्त जागा निश्चितपणे म्हणजे चिन्हांकितच केलेलं आहे आणि ते निश्चितपणे आपल्याला महायुतीला मिळतील हा विश्वास आहे.
माननीय अमितभाई शहा यांनी पूर्व विदर्भाची बैठक घेतली. कार्यकर्त्यांमध्ये एक विशेष ऊर्जा देण्याचं काम माननीय अमितभाई यांनी या ठिकाणी केलं. ना महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आणायची असेल तर विदर्भ जिंकण्याशिवाय महायुतीची सत्ता महाराष्ट्रात येत नाही, हे अतिशय स्पष्टपणे अमितभाईंनी सांगितलं. आणि त्यामुळे विदर्भात 45 पेक्षा जास्त जागा जिंकण्याचं टार्गेट अमितभाईंनी आम्हा सर्वांना दिलं.
प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. किरण, कालच्या बैठकीमध्ये अमित शहांनी नेमकं काय सूतोवाच केलंय, आजच्या दौऱ्यामध्ये पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करू शकतात, कशा प्रकारचा आजचा दौरा असेल?
आपल्याला माहिती आहे, कालपासूनच केंद्रीय गृहमंत्री amitshah हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. विदर्भ, त्यानंतर मराठवाडा आणि आज दुपारी उत्तर महाराष्ट्र आणि त्यानंतर पाठोपाठ पश्चिम महाराष्ट्र, ज्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये ही बैठक होणार आहे. एकूणच जर बघितलं तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर amitshah यांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि स्थानिक नेते मंत्री जे आहे त्यांच्या उपस्थितीत हा संपूर्ण मार्गदर्शन मेळावा पार पडतोय. यामध्ये प्रामुख्यानं अधिकाधिक जागा कशा निवडून आणता येतील या दृष्टीनं याबाबतचं मार्गदर्शन केलं जात आहे. पदाधिकाऱ्यांना कानमंत्र दिला जातोय. स्थानिक पातळीवर असलेले जे विरोधक आहेत त्यांनाही आपल्या सोबत घेण्याच्या सूचना कालच्या दिवशी देण्यात आलेल्या आहे. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्र असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल यांचा आढावा घेत असताना आजच्या दिवशी amitshah आणखी काय वेगळं मार्गदर्शन करतात हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र प्रामुख्याने जर बघितलं तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला अधिकाधिक जागा कशा मिळवून देता येतील या दृष्टीने प्रयत्न करावे अशा स्वरूपाचा प्रमुख संदेश देण्याचा प्रयत्न amitshah यांच्या माध्यमातून केला जाईल. विक्रांत.
अगदी खरं आहे किरण, आज amitshah नेमकं काय मार्गदर्शन पदाधिकाऱ्यांना करतात, पदाधिकाऱ्यांना कोणता कानमंत्र देतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर कालच्या बैठकीमध्ये जागा वाटपासंदर्भात चर्चा झाल्याची सुद्धा माहिती आहे. आज केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्या महाराष्ट्र दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. काल मराठवाडा आणि विदर्भानंतर आज amitshah हे Nashik मध्ये अर्थात उत्तर महाराष्ट्रात आणि त्यानंतर कोल्हापूरमध्ये अर्थात पश्चिम महाराष्ट्रात बैठका घेणार आहेत.